दहीहंडी सालाबाद प्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहाने हा सण साजरा होत आहे. खूप छान.
रवि सर, आपका स्वागत है और कीर्ति जी, आपका भी स्वागत है. प्रवक्ता और
वोटिंग झालेलं आहे. आम्हाला EVM मान्य नाही, आम्हाला बॅलेट पेपर हवंय. आणि आमचे Hitendra Thakur हरलेले नाही, त्यांना लोकांनी हरवलेलं नाही, तर त्यांना EVM ने हरवलेलं आहे, हरवलेलं आहे, हरवलेलं आहे, हरवलेलं आहे.
सरकारवरती काही दबाव पडणार आहे?
लोकशाहीमध्ये आम्हाला आमचं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे.
त्यासाठी एक संयुक्त पत्रकार परिषद घ्यावी लागेल.
बघा, तुम्ही शिवसेनेचं नाव घेतलं म्हणून मी सांगतोय का बाळासाहेब ठाकरे असे एकमेव होते, त्यांनी सर्व मराठी बांधवांना एकत्र केलं, जगामध्ये तेच होते. आणि एक Hitendra Thakur आहेत ज्यांनी सर्व धर्म समभाव.
Top 10 Maharashtra News channel मधून मी दीपक कोटेकर यावेळेला मी उपस्थित आहे स्थानकाजवळ आणि आपल्यासोबत यावेळेला Manish Raut आहेत. आज आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच पाऊस पडतोय, तरी देखील या पावसामध्ये गोविंदा पथक दहीहंडी फोडायला येतात. राऊत साहेब, काय सांगाल आजची जी काय तुम्ही ही दहीहंडीचा सण उत्सव साजरा करताय?
बघा, ही जी हंडी आहे ना, ही हंडी ही आम्ही फोडणार का? आणि भ्रष्टाचाराची हंडी आहे. EVM हटाव देश बचाव. या EVM मध्ये जे काही बोगस वोटिंग झालेलं आहे, आम्हाला EVM मान्य नाही, आम्हाला बॅलेट पेपर हवंय. आणि आमचे Hitendra Thakur हरलेले नाही, त्यांना लोकांनी हरवलेलं नाही, तर त्यांना EVM ने हरवलेलं आहे. आज श्रीकृष्णाकडे माझी प्रार्थना आहे का EVM हटलं पाहिजे आणि देशामधून भ्रष्टाचार हटला पाहिजे, बेरोजगारी, गरिबी ही हटली पाहिजे आणि सामान्य माणसाला न्याय देणारं सरकार आलं पाहिजे. महागाईमुळे गरीब माणूस खूप त्रस्त झालेला आहे.
तुम्हाला वाटतं की तुमचा जो Bahujan Vikas आघाडीचा पराभव झाला तो फक्त EVM मुळे झाला?
एका घरामध्ये 8-8, 10-10 वोटिंग असतील, कुठे 30 आहेत, तर असं शक्य आहे का 10 बाय 10च्या खोलीमध्ये एवढे वोटर्स असतात?
तुम्हाला वाटतंय सगळं करून सरकारवरती काही दबाव पडणार आहे?
लोकशाहीमध्ये आम्हाला आमचं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. जवळजवळ मला 50 मंडळांनी सांगितलं, दादा आम्हाला जॉब नाही, आम्ही एवढं शिक्षण घेतलं, बेरोजगारी आहे. आज ग्रॅज्युएट मुलं घरी बसलेली आहेत. आज एखाद्या बाईकडे किंवा घरामध्ये नवऱ्याचा पगार असतो 12,000, लाईट बिल येतो 4,000.
पण सरकारने आता लाडकी बहीण योजना सुरू केली, लाडक्या बहिणीच्या माध्यमातून महिलांना पैसे मिळतात.
ते बघा, 1,500त घर चालत नाही. तुम्ही त्यांना पैसे देण्यापेक्षा त्यांना रोजगार द्या.
नाही, पण तुम्हाला असं वाटत नाही या EVMच्या प्रश्नासाठी एक संयुक्त पत्रकार परिषद घ्यावी लागेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला एकत्र व्हावं लागेल, काँग्रेसला एकत्र व्हावं लागेल, बहुजन विकास आघाडीला एकत्र व्हावं लागेल. तुमच्या जे लोकनेते आहेत Hitendra Thakur, त्यांनी आता एकत्रित जाऊन संयुक्त एक पत्रकार परिषद घेणं जरुरी.
बघा, तुम्ही शिवसेनेचं नाव घेतलं म्हणून मी सांगतोय का बाळासाहेब ठाकरे असे एकमेव होते, त्यांनी सर्व मराठी बांधवांना एकत्र केलं, जगामध्ये तेच होते. आणि एक Hitendra Thakur आहेत ज्यांनी सर्व धर्म समभाव, कधीच आमच्या इकडे दंगल झाली नाही 35 वर्षात, हे हितेंद्र ठाकूरांनी केलेलं आहे. म्हणून मला बाळासाहेब ठाकरे सुद्धा आवडतात, Hitendra Thakur सुद्धा आवडतात. आणि आम्हाला आमच्या लोकशाहीमध्ये आमचं मत मांडायचा अधिकार आहे.
आता या विषयावरती एक संयुक्त पत्रकार परिषद कधी होणार याची वाट आता वसई विरारकर पाहत. गेल्या काही दिवसांपूर्वी बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा Hitendra Thakur यांनी दावा केला होता की EVM संदर्भात जे काही घोटाळे आहेत ते वाढत चाललेले आहेत आणि हेच गोष्टी पुढे ठेवून आज बहुजन विकास आघाडीचे कट्टर कार्यकर्ते Manish Raut यांनी EVM हटाव देश बचाव असा नारा या गोविंदाच्या माध्यमातून आपल्याला दिलेला. या सर्व विषयी आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News Vasai.
माझ्याकडे सांगतो.